संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी आपण ही रेसिपी बनवतोय, तो खूप चविष्ट आहे, तर प्रत्येकाला नक्कीच आवडेल. तर चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. तर सुरुवातीला मी इथे पाच ते सहा बटाटे घेतलेत मध्यम आकाराचे, ते शिजवून घेतलेत. त्यानंतर एक ते दोन हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे. तुमच्याकडे गाजर असेल तर ते किसून घ्या आणि बाकीच्या ज्या भाज्या असतील तर त्याही इथे तुम्ही वापरू शकतात. इथे मी अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे. तर भाज्यांमध्ये तुम्ही इथे शिमला मिरची, कॉर्न वगैरे असेल तर तेही तुम्ही टाकू शकतात. इथे मुठभर मी इथे मनुका घेतलेले आहेत आणि काजू असतील तर ते पण आवर्जून या रेसिपीमध्ये टाका, खूप छान चव येते. नंतर कढईमध्ये दोन चमचे तेल घेऊन एक चमचा जिरं टाकलेला आहे. त्यावरती आल्याचा किस टाकून मिरची टाकलेली आहे आणि छान परतून घ्यायचं एक मिनिटासाठी. छान परतून घेतलं की आपल्याला त्यामध्ये गाजराचा किस टाकायचा आहे आणि इथे कच्चे मटार घेतलेत अर्धी वाटी, ते मिक्स करून घ्यायचे. कच्चेच घेतले, तुमच्याकडे फ्रोझन असतील तर तेही वापरू शकता. तिथे मसाल्यांमध्ये एक चमचा लाल तिखट, धणा जिरा पावडर टाकून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला यावरती एक चमचा चाट मसाला टाकायचा आहे, हळद टाकायची आहे. बरं, चाट मसाला नसेल तर तुम्ही इथे आमचूर पावडर किंवा लिंबाचा रसही टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून थोडंसं पाणी शिंपडून आपल्याला मंद आचेवरती वाटाणे आणि गाजर शिजवून घ्यायचं आहे. इथे छान शिजलेत मटार. शिजल्यानंतर आपल्याला चार बटाटे या पद्धतीने कुस्करून टाकायचे आहेत आणि व्यवस्थित हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान मिक्स झाल्यानंतर मॅशरच्या साहाय्याने आपल्याला ही छान अशी मकमकीत भाजी तयार करून घ्यायची आहे. वाटाणे थोडे अख्खेच ठेवा, बटाटे मात्र मस्त मॅश करून घ्या आणि मूठभर कोथिंबीर टाकून छान अशी मिक्स करून साईडला ठेवून द्या बाउलमध्ये थंड करत. आता आता आपल्याला ह्याला बाहेरचं आवरण तयार करायचं आहे. त्याच्यासाठी एका पसरट कढईमध्ये तुमच्याकडे अशी ही वाटी किंवा छोटा वाडगा असेल तर त्याचा माप घेऊन दोन वाट्या भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा तेल टाकून एकदा ढवळून घ्यायचं हे पाणी. छान पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला त्याच वाडग्याच्या मापाने रवा घ्यायचा आहे, बारीक किंवा जाड कोणताही चालेल. टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला वाटेल की पाणी जास्त आहे, पण थोड्या वेळाने हे दाटसर होतं आणि आपलं कणिक असतं त्या पद्धतीने आकार घेते हे. तर ह्या पद्धतीने सुटायला लागलं हे मिश्रण की गॅस बंद करायचं आहे आणि आपल्याला एका प्लेटमध्ये हे रवा काढून घ्यायचा आहे. थोडासा थंड झाला की त्यानंतर मळायला घ्यायचं आहे. तर छान असं आपल्याला पाच ते सहा मिनिटं मळून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवायचं आहे. आता पुढची तयारी करताना आपल्याला काय काय लागेल ते आपण बघूया.
तर एक इथे मी प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. तुमच्याकडे कोणतीही तेलाची वगैरे असेल तर ती वापरू शकतात. या पद्धतीने दोन तुकडे केले आहेत. तर एक पिशवी खाली ठेवायची, त्याच्या त्याच्यावरती असा एक छोटासा मध्यम आकाराचा गोळा बनवून आपण छान मळून तर आधी घेतले तरी एकदा व्यवस्थित गोल आकार देऊन थोडंसं तेल घ्यायचं आहे. तेलाचा वापर केला तर ते पाती खाली चिटकणार नाही, त्यामुळे मी एक त्या प्लेटमध्येच थोडंसं तेल घेते आणि आधी खाली लावून त्या गोळ्याला पण थोडंसं लागेल ते तेल, तर असं चपटं करून त्यावरती ठेवायचं आहे आणि दुसऱ्या पिशवीला पण थोडंसं तेल लावून त्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि आपल्याकडे कोणतीही पसरत ताटली असेल तर ताटलीचा उपयोग करून थोडासा हलका असा आपल्याला दाब द्यायचा आहे, सहज ते पसरलं जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. कडा जर जाड असेल तर असं आपल्याला साईडने थोडासा शेप दिला की सहज ते पसरलं जातं. प्लास्टिकचा दुसरा तुकडा बाजूला ठेवायचा आहे आणि हे पहा एवढं पातळ जाडसर ठेवलं तर ती क्रंची आणि क्रिस्पी होणार नाही बाहेरून, त्यामुळे जितकं पातळ होईल तितकं तुम्ही बनवू शकाल तर चांगलं. तर आपण थोडंसं मिश्रण घेऊया, जे आपण जी भाजी बनवलेली ती त्याला आपण स्क्वेअर शेप देऊया आणि मधोमध आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. तर आपण जे व्हेज पफ बन बनवणार आहोत त्याला आपण आकार स्क्वेअरमध्ये देणार आहोत. तर हाताचा अजिबात वापर न करता प्लास्टिक अशा पद्धतीने तुम्ही चिटकवत जा, सहज ते चिटकलं जातं. तुम्हाला अजिबात काही मेहनत करायची गरज नाही. थोडंसं बाजूने कडा बंद करून घ्या जेणेकरून ते स्टफिंग बाहेर निघणार नाही. तर प्लास्टिकच्याच मदतीने तुम्ही असं चिटकवत जायचं आणि आकार देत जायचं आहे व्हेज पफला. तर अशा पद्धतीने सहज बनतं आणि सहज उचललं जातं, अजिबात कुठे चिटकत नाही. योग्य प्रमाण ठेवलं तर काहीच आपल्याला त्रास होत नाही पफ बनवताना. असे सगळे पफ आपल्याला बनवून ठेवायचे आहेत. दुसऱ्या बाजूला मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. सुरुवातीला हाय फ्लेममध्ये ठेवायचं आहे आणि एक एक करून तळत जायचं आहे. दोन दोन तीन तीन एकत्र टाकले की ते एकमेकांना चिटकतील, म्हणून सुरुवातीला एक एक करूनच टाका. दोन्ही बाजूनी छान आलटून पालटून भाजून घ्या. छान असा गोल्डन रंग आला की आपल्याला टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं आहे. गरम असताना शक्यतो खा, कारण का ते क्रिस्पी लागतात. थंड करत ठेवू नका. थंड केलं तर त्याची चव तर छान राहते पण ते क्रिस्पी राहणार नाही. तर तुम्हाला आतमध्ये दाखवते किती छान असे व्हेज पफ तयार झालेले आहेत. खूप छान होतात, पटकन तयार होतात, बाहेरून काही आणायची गरज नाही सामान. घरच्या साहित्याने हे सहज बनतात आणि मुलांना तर एक नंबर आवडीने खातात ते. तर सॉस नसेल तरीही चालेल, असे पण खूप छान लागतात. तर करून पहा आणि मला सांगा कशी झाली रेसिपी ते.